नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या रक्षक माने ब्लॉगमध्ये. आणि आज आपला व्हिडिओ आला आहे बघा, मी आलो फडात. इथे ट्रॅक्टर भरायचा चालू आहे. इकडे बघू शकता तुम्ही, मी झोपलेला आहे इथे रानात. तुम्ही इथं पुढं बघू शकताय, भरणी चालू आहे. हे बघा, इथे ऊस भरायचं चालू आहे सध्या. सुमित, इथं ट्रॅक्टर लावला आहे, हे ऊस भरायचं चालू आहे इथं पुढं. मी इकडे रानात झोपलोय निवांत पैकी. आता एक टेलर होत झालाय भरणी. गोविंद, हे गोविंदेव, हे बघा गोविंद इकडे टेलर भरायचं चालू आहे. ही ऊस भरणी चालू आहे इथं. ए राजूभाऊ, राजूभाऊ, इकडे हात करा. हा
झालं तीन पेंड.
हा, हे सुमित आहे आपल्याला. हे आता वाढ तोडून काढले. किती काढलंस?
तीन पेंड.
हा, 3 पेंड्या काढली त्या. आता आपल्याला बांधून ठेव, आपण ट्रॅक्टरमध्ये टाकूया. तर असाही बघा मित्रांनो, आमचं फडात आम्ही आता असं ऊस तोडायचा आणि भरायचा, नंतर कधी जायचं घरी, काय टायमिंग नाही काय नाही. एवढा फड झालाय बघा. इकडे आमचा राजू मुकदम हाका मारतोय मला. हे बघा राजू मुकदम, हे आमची टोळी आहे. तर हे असं आहे बघा आमचं इथं निवांत पैकी झोपायचं आपण इथं राहणार. असं कशात पण पाला पाचवा काय बघायचं नाही काय नाही, निवांत झोपायचं. सुमित, तो वाड बांधून ठेवायला लागला आपल्याला न्यायला आपल्या म्हशीला झकास पैकी. आता आपल्याला तरी 7-8 वाजतील घरला जाया. घरी जायचं निवांत, ट्रॅक्टर लावायचा कारखान्यावर, जेवायचं आणि झोपायचं. तर आजच्या पुरता एवढा व्हिडिओ बास. लय दिवस झालं केला नव्हता, त्याच्यामुळं आज एक केलाय. म्हटलं कसला तरी करावा आणि टाकावा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय.